कसाय फुटवा, कसाय फुल आणि कशी कळ्यांची संख्या. शेतकरी बंधूंनो, नाद करते काय नाही, हा नाद करायला लागतंय आणि झेंडूतनं लाखो रुपये मिळवायला लागते. समोर हंगाम येऊन थांबलाय, आता झेंडूची लागवड करा. त्यासाठी व्हरायटी निवडायची असेल तर Ardour Seeds prime orange आहे, ड्रीम येलो आहे, क्रांती येलो आहे, पुष्पा येलो आहे, यश ऑरेंज आहे, सोनल ऑरेंज आहे, अशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत त्या. शेतकरी बंधूंनो, या शेतकऱ्यानं 6.5 एकरावरती एकाच व्हरायटीची लागवड केली, प्राईम ऑरेंज. शेतकरी बंधूंनो, प्राईम ऑरेंज बद्दल सांगायचं झालं तर हे दर्जेदार फुल, त्याचबरोबर फुटवा आणि कळ्यांची संख्या जास्त. पुढे तोडा होत गेला की पाठीमागे कळ्या उमलाय सुरू होते त्या, त्यामुळे उत्पन्न थांबत नाही. हे फुल इथून दादर मार्केटला जाते, परंतु ट्रान्सपोर्टमध्ये या फुलाला काही होत नाही. अतिशय चांगल्या प्रकारची क्वालिटी आहे, व्यापाऱ्यांची मोठी मागणी आहे. तुम्ही बघताय की पुढे तोडा सुरू आहे आणि पाठीमागे कळ्यांची संख्या चांगली आहे, कळ्या उमलायला सुरू आहेत, त्यामुळे शेतकऱ्याचं उत्पन्न थांबत नाही. शेतकरी बंधूंनो, ही व्हरायटी रोगाला अतिशय दणकट मानली जाते, कारण ही व्हरायटी तयार करताना यामध्ये एक जंगली क्लोनचा वापर केलेला आहे, त्यामुळे ही व्हरायटी रोगाला अजिबात बळी पडत नाही. शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारचा नफा ही व्हरायटी मिळवून देते. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, तुम्ही देखील Ardour Seeds prime orange या व्हरायटीची लागवड करून आपल्या शेतामध्ये चांगल्या प्रकारचं उत्पन्न कमवू शकता. आताच तुम्ही आपल्या जवळपासच्या नर्सरीमध्ये जावा आणि प्राईम ऑरेंज या व्हरायटीची रोपं मागवा आणि आपल्या शेतातून या व्हरायटीची लागवड करून दर्जेदार नफा कमवा.